आमदार संजय गायकवाड यांच्या एका वक्तव्याने पोलिसांवर गंभीर असे आरोप केलेत. महाराष्ट्र पोलीस अकार्यक्षम असून पन्नास लाख पकडून पन्नास हजार दाखवतात, असं विधान बुलढाण्याचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केलं होतं. पोलिसांनी हरामपणा केला नाही तर सर्व काही नीट होईल. दरम्यान महाराष्ट्र पोलिसांसारखे अकार्यक्षम विभाग जगात कुठेच नाहीत, असं गायकवाड पुढे म्हणाले. यावर अकोल्याच्या पोलीस बॉईज संघटनेचे विदर्भ अध्यक्ष आशुतोष चव्हाण यांनी आमदार गायकवाड यांना प्रत्युत्तर दिले. पोलिसांचे संरक्षण काढून घ्या आणि आमदार गायकवाड यांनी मग फिरून दाखवावे. एखादी कारवाई केल्यानंतर तो माझा कार्यकर्ता आहे असे सांगून पोलिसांना हेच आमदार दमदाटी करतात आणि स्वतःच पोलीस अकार्यक्षम आहेत असा प्रश्नही उपस्थित करतात. आमदार गायकवाड यांनी त्यांना असलेलं पोलीस संरक्षण काढावं, त्यानंतरच असं वक्तव्य करावं, असंही आशुतोष चव्हाण म्हणाले.
शिवसेना शिंदे गटाचे बुलढाणा जिल्ह्याचे आमदार संजय गायकवाड यांनी पोलीस प्रशासनावर हरामखोर असं वक्तव्य केलेलं आहे. त्या संदर्भात महाराष्ट्र पोलीस बॉईजचे विदर्भ अध्यक्ष आशुतोष चव्हाण सर हे आपल्यासोबत आहेत. सर, आपण या संदर्भात काय सांगसाल?
संजय गायकवाड आमदार यांना पोलिसांना हरामखोरी म्हणायचं काही अर्थ नाही आहे. त्या अ, पोलिसांवर प्रश्न उचलल्यापेक्षा प्र- तुम्ही तुमच्या एका कार्यकर्त्याला समजा पकडला आणि कारवाई करत असले तर तुम्हीच पोलीस कर्मचाऱ्यांवर दमदाटी करून आता आणि तुम्हीच अ, त्यांच्या कार्यशैलीवर प्रश्न उभे करून राहिले, तर महाराष्ट्र पोलिसांना हरामखोरी म्हणण्यापेक्षा तुमच्या कार्यशैलीवर तुम्ही किती काम करता, या पद्धतीने तुम्ही काय काम करत आहे हे तुम्ही पहिले तुमचं काम पाहावं आणि पोलिसांना प्रश्न आणि पोलिसांवर बोट उचलल्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या अ, जे अंगरक्षक आहेत पोलीस कर्मचारी यांना हटून तुम्ही महाराष्ट्रात फिरून दाखवा, मग तुमच्या त्यांच्या कार्यावर त्यांचे कार्य तुम्हाला लक्षात येतील.
पोलीस प्रशासनाचा हरामखोर शब्द वापरला या संदर्भात त्यांनी आपल्याला सविस्तर सांगितलेला आहे. Pankaj Ingale, Lord Buddha T V, Akola.